आता ज्या गोष्टीची वाट माझे मित्र, घरपरिवार आणि इतर काही लोक बघत होते, त्यापैकीच तुम्ही देखील ज्या गोष्टीची वाट बघत होता, आता त्या गोष्टीवरती मी फुल स्टॉप द्यायचं ठरवलंय की ही नाईन्टीजचे जे किड्स आहोत आम्ही किंवा अजून कोणी जे लग्नाचे राहिले असतील ना, तर यांच्या अशा कन्फ्युजन स्वभावामुळे ना दोन हजारच्या बॅचच्या पोरांची लग्न होऊन त्यांची मुलं शाळेत देखील जायला लागली.
हम्म. हो. हम्म.
ते मम्मी आली तुझी. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस थोडासा खास आहे, कारण आजच्या दिवशी मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. तर एक बातमी मला तुम्हाला सांगायची आहे आणि मला असं वाटतं की बऱ्याच लोकांनी ती बातमी गेस देखील केली असेल. बट कसं आहे ना, बऱ्याच लोकांनी ती गेस जरी केली असली तरी त्या बातमीची क्लॅरिटी देणं हे माझं काम आहे. आता तुमचं आणि माझं जे नातं आहे ना, हे बऱ्याच वर्षांचं आहे. बरेच वर्ष झालं मी व्हिडिओ अपलोड करतोय, बरेच वर्ष झालं तुम्ही व्हिडिओज आपले बघताय आणि त्यामध्ये न कळत का होईना आपलं एक कनेक्शन झालं आहे, जे मला वाटतं की नात्यांपेक्षा खूप वेगळं आहे. आणि या कनेक्शनमध्ये ना मी तुमच्यासोबत बऱ्याच साऱ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, सुखदुःख तुमच्यासोबत शेअर केले आहेत. आणि आज माझ्या आयुष्यात एक चांगली गोष्ट घडते, एक मोठी गोष्ट माझ्या आयुष्यात घडते, तर ती गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर आज आपली स्कूटी मी सोबत ठेवली, कारण लोकल ट्रान्सपोर्टसाठी स्कूटी ही खूप बरी पडते. बट आता माझं जे हेल्मेट आहे, मी राईडसाठी देखील हेच हेल्मेट यूज करतो आहे आणि लोकलसाठी देखील हेच हेल्मेट यूज करतो आहे, कारण याला मी इंटरकॉम लावलेलं आहे. बट लोकलसाठी मला एक हेल्मेट बघायचं आहे, सो विचार करतोय कोणता घेऊ. जर लोकलसाठी एक बेसिक जर तुम्ही मला हेल्मेट एखादा सजेस्ट केला तर मी जाऊन एखाद्या शॉपमध्ये बघू शकतो. सो तुम्ही सजेस्ट करा की लोकलसाठी मी कोणतं एखादं हेल्मेट घेऊ. आणि ठीक आहे, आता जी गोष्ट मला सांगायची आहे त्याआधी थोडीशी पोटपूजा करूया, कारण ती गोष्ट इतकी आनंदाची आहे की थोडंफार खाल्ल्यानंतर ते आणखी मला आनंदाने तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर आता पनवेलला वडाळ्या तलावाला आम्ही इथे बसलो होतो, नेहमी प्रतीक्षा मी इथे येऊन बसतो. तर जस्ट बाजूला आमच्या हे दोघे जण बसले होते आणि तुम्हाला कधी कळालं की मीच आहे तो?
तू बॅक साईडला बसले म्हणून ओळखलं नाही मी. आता डायरेक्ट असं हेल्मेट बघितलं, बोललं कॅमेरा लावला.
आम्ही आल्या आल्या हेल्मेटकडे नजर मारली, तेव्हा आम्हाला वाटलं की दुसऱ्या कोणा लोकांचा असेल.
हां,
तर नंतर आम्ही बाजूला बघितलं जेव्हा तू तुझ्या गाडीजवळ
अच्छा अच्छा,
इथं आला ना हेल्मेट वरती कॅमेरा
आलास.
हां, अच्छा, म्हणजे आपलं हेल्मेट पण फेमस झालेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
काढायला तेव्हाच ओळखला मी.
तर काय नाही, छान वाटलं भेटून. आणि इन्स्टाला तुम्हाला रिप्लाय नाही दिला कारण मेसेजेस बघितला नव्हता, त्यासाठी सॉरी.
हा हा.
कारण मेसेज येतात आणि काय होतं रिक्वेस्टमध्ये जातात, त्यामुळे लवकर समजत नाही आणि त्यामुळे मग रिप्लाय द्यायला होत नाही. आणि तुझ्यासोबत पण तेच झालं.
हा.
हो चालेल, छान वाटलं भेटून, बाय. मी आलो आता पनवेलमधल्या सुरुचीमध्ये.
हम्म.
हे घ्या आणि ऑर्डर करा आपल्या दोघांसाठी. तुझी तब्येत ठीक नाही, माझी पण तब्येत ठीक नाही, सो थोडंसं कमी ऑइली खाऊ आपण, पुरी भाजी खाऊ आपण.
पुरी भाजी.
<laughs>
मला तर टोमॅटो ऑनियन उत्तपम पण चालेल.
हा, जेवताना नाश्ता,
बाकी सगळ्यामध्ये ऑइल मिळणारच.
रोटी आणि भाजी खाल्ली. आणि एक काम करू आपण, आपण एक आनंदाची बातमी देणार आहे. तर हे जेवण झाल्यावरती काहीतरी गोड खाऊ. सहसा आम्ही गोड दोघंही गोड जास्त खात नाही, चहा तर अजिबात पित नाही आम्ही. आणि आज गोष्टच तेवढी आनंदाची आणि गोड गोष्ट आहे, त्यामुळे जेवल्यानंतर काहीतरी गोड खाऊ आणि त्या गोड खाल्ल्यानंतर गोड बातमी आपण सगळ्यांना देऊ. तर मी हा पनीर तवा ऑर्डर केलेला, टेस्टला तर मस्त आहे. टेस्ट कशी वाटली तुला?
छान.
बट असं झालं की क्वांटिटी त्यांनी खूप कमी दिली की जो जी दोघांना देखील पुरत नाही आहे, त्यामुळे आता ॲडिशनल आम्हाला एक डिश ऑर्डर करावी लागली आता.
हम्म.
तर ऑल टाईम फेवरेट आपली डाळ मागवलेली आहे, जी सगळ्यासोबतच जाते, ती आता या लच्छा पराठ्यासोबत आम्ही खाणार आहे. जसं आपले काही हॉटेल फिक्स आहे जिथे आपण जाऊन खातो वगैरे, तसंच ज्यूसवाला आमचा एक फेमस आहे, ते मिठास कॉर्नर आहे पनवेलला. इथे बाजूला पंचमुखी हनुमान मंदिर आहे आणि हा एक सिग्नल आहे मेन, त्याच्या जस्ट बाजूला मिठास कॉर्नर म्हणून आहे. तर इथे आम्ही येतो नेहमी. हम लोग क्या पीते हमेशा? हां, तर इथे आल्यावरती आम्ही नेहमी कॉफी पितो, कोल्ड कॉफी. पण आज थोडं ज्यूस पितोय, काही गोड खाण्यापेक्षा गोड ज्यूस आम्ही पितोय. कसं
यमी. ऑल टाइम फेवरेट आहे, ऑल टाइम. जीव आहे आंबा म्हणजे. कसं आहे?
मस्त आहे. बट जी मजा झाडाचा आंबा पाडून खाण्यात आहे ना, ती यामध्ये नाही. बट ठीक आहे, सीझनचा पहिला मँगो मी असा खातो. तर छान असं जेवण करून झालं. जेवण झाल्यानंतर छान असं गोड देखील खाऊन झालं आपलं. आता ज्या गोष्टीची वाट माझे मित्र, घरपरिवार आणि इतर काही लोक बघत होते, त्यापैकीच तुम्ही देखील ज्या गोष्टीची वाट बघत होता, आता त्या गोष्टीवरती मी फुल स्टॉप द्यायचं ठरवलंय. कारण कारण आम्ही आता लग्न करायचं ठरवलंय.
कारण आम्ही लग्न करायचं ठरवलंय.
सो फायनली आम्ही एक निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयामध्ये आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलंय.
हो, कारण की आमच्या घरातले पण खूप वैतागले होते आम्हाला.
<laughs> हो, आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या, त्यामुळे निर्णय घ्यावा लागला. निर्णय फायनली घेतलाय आणि लवकरच तुम्हाला आमचं लग्न देखील बघायला मिळणार आहे.
Yes yes yes.
आणि आता तुमच्या मनामध्ये बरेच प्रश्न तयार झाले असतील की कसं करणार आहात, कुठे करणार आहात, कोणत्या पद्धतीने करणार आहात. तर त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आत्ताच नाही सांगू शकत आहे, कारण आम्ही जस्ट तो निर्णय घेतलेला आहे आणि लगेच मी तो तुमच्यासोबत शेअर करतोय. सो हळूहळू हळूहळू अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला थोड्याफार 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 डिटेल्स मिळत जाणार आहेत. त्यामुळे येणारे व्हिडिओ तुम्ही आपले स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला आपल्या लग्नाची, आमच्या लग्नाच्या अपडेट रेग्युलर मिळत राहतील.
काय कॉंग्रॅच्युलेशन्स.
तुला पण.
जरा ही आजार आहे त्यामुळे खूप जास्त डाऊन आहे, लवकर बरी होशील.
हम्म.
ते मम्मी आली तुझी. <laughs>
आता असं घाबरवायचं बंद कर. आता मी
आणि तू पण नाही नाही आता तू पण घाबरायचं बंद कर.
सवय झाली.
तर काय आजचा व्हिडिओ एकदम शॉर्ट आणि सिम्पल होता. ही एक इन्फॉर्मेशन होती, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती मी या व्हिडिओमार्फत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बट इथून पुढचे जे येणारे व्हिडिओज असतील ना ते खरंच खूप इंटरेस्टिंग असे असणार आहेत. आणि या व्हिडिओ मी आता इथे एंड करतोय, बट व्हिडिओ एंड झाल्यानंतर देखील एक छोटासा मी क्लिप आहे ती टाकणार आहे. जर तुमच्याकडे तुम्ही फ्री असाल, तुम्हाला बघावायची वाटले तर तुम्ही ती नक्की बघू शकता, नाहीतर तुम्हाला या व्हिडिओची जी काही अपडेट होती ती तुम्हाला आतापर्यंत मिळालीच असणार आहे, त्यामुळे तुम्ही इथून व्हिडिओ स्किप देखील करू शकता. सो गाईज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर गाईज पनवेलला मी तो एक प्रश्न घेऊन पोहोचलोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला तिथून घेतल्याशिवाय जायचं देखील नाही. आणि त्या प्रश्नाचं उत्तर घ्यायला मी इथे प्रतीक्षाजवळ आलोय. काय करते
पेंडिंग कामांची लिस्ट बनवते.
तू? जर शेवटचा व्हिडिओ बघितला असेल तर तुला न विचारता मी एक कमिटमेंट दिली होती की हो yanda kartavya ahe.
कुणाचं?
<laughs> योग्याचं डबल करूया आपण.
<laughs> मग त्याचं
<laughs> त्याच्या योगेशच्या लग्नाला पाहिजे मी नव्हतो, त्यामुळे आपल्यासमोर आपल्या साक्षीने एकदा पुन्हा एकदा होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे. हो हो हो, करेक्ट.
हां, काय मग yanda kartavya आहे की नाही?
तेच कुणाचं <laughs>
<laughs> सगळे मारतील मला आता. मी कमी propose एक वर्षापूर्वी केलेला आहे, आत्ता मी लास्ट व्हिडिओमध्ये कमिटमेंट देऊन बसलोय आणि आता इथे क्वेश्चन मार्क तोच येतो की कोणाचं, माझं yanda kartavya आहे की नाही?
आहे.
मग कसल्या विचारत आहे, करायचं आहे की नाही? तर मला व्हिडिओ डिलीट करावा <laughs> लागेल पहिला.
<laughs> करायचं आहे.
हां,
वय तर झालं लग्नाचं, पण तरी असं वाटतं की अजून थोडा टाइम पाहिजे असं बॅचलर लाईफ जगण्यासाठी. करायचं पण आहे आणि आता लगेच असं करायचं नाहीये लग्न. हो.
एका प्रश्नाचं एक सिम्पल उत्तर असतं, हो किंवा नाही. मला ते दे फक्त. <laughs> हो किंवा नाही.
हम्म, हो पण
हां, पण काय तुम्हाला माहित आहे का की ही नाईन्टीजचे जे किड्स आहोत आम्ही किंवा अजून कोणी जे लग्नाचे राहिले असतील ना, तर यांच्या अशा कन्फ्युजन स्वभावामुळे ना दोन हजारच्या बॅचच्या पोरांची लग्न होऊन त्यांची मुलं शाळेत देखील जायला लागली.
हम्म. हो.
बरीच अशी मुलं आहेत दोन हजार सालची, जे त्यांची मुलं त्यांची लग्न होऊन त्यांची मुलं अक्षरशः शाळेत जायला लागली. आणि आम्ही अजून विचारामध्ये आहे की यार अजून लग्नाचं वय नाही झालं किंवा अजून लग्न करावं असं नाही वाटत आहे.
हम्म. वय म्हणजे माझंही एवढं नाही झालंय, श्रीचं झालेलं आहे.
तर बीप बीप येणार आहे या ठिकाणी.
आता
हा,
आता थोडे रिंकल्स दिसायला लागले. श्री म्हातारा व्हायच्या आधी लग्न करायचे म्हणजे फोटो चांगले येतील.
लग्न करायचं म्हणून लग्न नाही करायचे. मुलींची हाऊस बघा, फोटो काढायचे, फोटो चांगले यायचेत म्हणून लग्न करायचं.
हो.
आता मी माझं रिझन सांगतो मला का लग्न करायचं आहे. माझे जे मित्र आहेत ना, ऑलमोस्ट सगळ्यांचे लग्न झालेत आणि जेव्हा कधी मी त्यांच्या त्यांच्यामध्ये जातो बसतो तेव्हा त्यांचे ते लग्न झाल्यानंतरचे जे दुःख सांगतात ना, ते ऐकताना मला एकदम आउटसायडर फील होतं यार.
हम्म. हम्म.
नाही, मला पण तो त्रास पाहिजे <laughs> म्हणून मला लग्न करायचं आहे.
म्हणजे तुला त्रास त्रास वाटतो लग्न म्हणजे?
नाही नाही,
चालेल, तयार आहे मी तुला तो त्रास द्यायला.
त्रास द्यायला म्हणजे मी कसं त्यांच्यात मिळून मिसळून राहिला, योगेश झाला, माझे अजून बाकीचे मित्र आहेत त्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहील, असं मला आउटसायडर फील नाही येणार मला.
हो हो हो. हा. हो. सगळे तुम्ही मिळून सगळे मिळून सगळ्या वाईफची बिचिंग करा.
<laughs> येस, तेच चालू असतं आमचं. बॉईज जेव्हा भेटतात ना तेच चालू असतं.
हम्म, तुला नव्हतं ना आतापर्यंत, मग तुला चान्स पाहिजे.
मग ते मला मला माझा मुद्दा मांडायला भेटायचा नाही ना. आता मला आता मी माझा मुद्दा एकदम आरामात मांडू शकतो.
हा.